चला तर मंडळी, आज बनवूया मस्त असे व्हेज कटलेट. आता हे जे कटलेट आहेत ते तुम्ही मुलांना नाश्त्यालाही देऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्येही हे कटलेट तुम्ही देऊ शकता. तर हे कटलेट मी बनवलेले आहेत काही मुलांना न आवडणाऱ्या फळभाजी दुधीचे कटलेट. तर आज मी तुम्हाला दुधीपासून मस्त असे कटलेट बनवून दाखवणार आहे. पहिल्यांदा तर आपल्याला दुधी कट करून घ्यायचं आहे. आता या दुधीचे आपल्याला वरचे साल काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोल्याने हे साल काढून घ्यायचं आहे. आता हा दुधी किसून घ्यायचा आहे. बारीक किस्तीने मी हे दुधी किसून घेत आहे. हा बघा, दुधी मस्त किसून घेतलेला आहे. आता दुधीमध्ये ना पाण्याचा अंश खूप असतं, म्हणून आपल्याला आहे ना हे दुधी असं पिळून घ्यायचं आहे. पण हे पाणी फेकून नाही द्यायचं, पाणी ठेवायचं आहे. याचा काय उपयोग आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. असं सर्व आपल्याला दुधीचं किस जे आहे ते पिळून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला दुधी घालायचं आहे. मी तुम्हाला वाटीचं माप सांगत आहे. एक मोठी वाटी मी इथं दुधीचा किस घेतलेला आहे. एकाच वाटीचं माप ठेवायचं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा आगरी मसाला, एक मोठा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. मी इथे 1 चमचा धणे आणि बडीसोप जी आहे ती क्रश करून घातलेली आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ओवा हातावर असा चोलून याच्यामध्ये घालायचा आहे. आता मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. थोडासा आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी इतकं मी बेसन घातलेलं आहे आणि पाव वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तीळ घालायचे आहेत. एक मोठा चमचा मी इथं तीळ घातलेले आहेत. थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण हे जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आपण जे दुधीचं पाणी काढून ठेवलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि जर पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये आज आपल्याला अजून पीठ घालायचे आहेत. मी जे तुम्हाला माप सांगितलं आहे ते मापामध्ये माझं हे मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीत. आता आपण याचे कटलेट तयार करायचे आहेत. तर इथे मी हे बघा अशा पद्धतीने कटलेट तयार करत आहे. तर इथे मी गोल शेप दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे तो शेप तुम्ही देऊ शकता आणि पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता. पुन्हा एक बनवून दाखवते.
हे बघा, असे माझे सर्व कटलेट्स तयार झालेले आहेत. आता आपण कोटिंगची तयारी करूया. इथं कोटिंगसाठी मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला तीळ घालायचे आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कटलेट जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये छान असे कोट करून घ्यायचे आहेत. असं प्रेस करून ना थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि साईडच्या कड्या ज्या आहेत त्याही आपल्याला छान कोट करून घ्यायचे आहेत. सर्व कटलेट्स जे आहेत ते बघा मी कोट करून घेतलेले आहेत. आता तव्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम होईपर्यंत फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तेल गरम झालं की त्याची हाय फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे एक एक कटलेट सोडायचे आहेत. आता हे कटलेट आपल्याला 1.5 ते 2 मिनटं मंद आचेवर छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही डीप फ्राय करू शकता. मी शॅलो फ्राय करून घेते. आता 2 मिनिटांनी मी हे कटलेट छान असे फ्लिप करून घेते. तुम्ही बघू शकता एका साईडनं छान असे तळले गेलेले आहेत. सर्व कटलेट आपल्याला हे असे पलटवून घ्यायचे आहेत. आता पुन्हा 2 मिनिटांनी मी हे फ्लिप करून घेत आहे. 2 मिनटं एका साईडनं, 2 मिनटं दुसऱ्या साईडनं असे हे कटलेट आपल्याला खरपूस होईपर्यंत मस्त असे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता वरचं कवर छान असं क्रिस्पी झालेलं आहे. तर असे हे आपले मस्त असे दुधीचे कटलेट तयार आहेत. आता हे कटलेट जे आहेत ते मी माझ्या मुलीला डब्याला देत आहे. तर तिच्यासाठी मी बनवलेले आहे मस्त अशी हिरवी चटणी. तर डब्बाही पॅक झालेला आहे. हे बघा, तुम्ही सॉससोबतही देऊ शकता. तर हे असे हे आपले दुधीचे कटलेट मस्त असे तयार झालेले आहेत. तुमची मुलंही जर दुधी खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीत जर त्यांना कटलेट बनवून दिलं तर मुलं आवडीने खातीलच, शिवाय टिफिनलाही नेतील आणि त्यांच्याबरोबर जी मुलं असतील त्यांच्याबरोबरही शेअर करतील. नक्कीच त्यांनाही कटलेट हे खूप आवडतील. तर तुम्ही हे कटलेट सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. तर असे हे आपले दुधीचे मस्त असे कटलेट तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.